अहो, वाढदिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you thank you.
तुमचा आज वाढदिवस आहे ना, म्हणून मी खूप सारी शॉपिंग केली, खूप सारे कपडे आणलेत मी, माहिती आहे का तुम्हाला? आणि तुम्ही जर ती कपडे बघितली ना, नुसतं बघत बसचीला, एवढी छान कपडे आणलेत.
दाखव की मला, दाखव.
हो हो आणतेच, थांबा दाखवते.
माझ्या वाढदिवसा दिवशी बायकोनं मला इतके सारे कपडे आणलेत. अरे वा वा वा, मला बघायचं आहे कसले आणलेत कपडे. अरे वा वा वा.
हे बघा हे बघा, यामध्ये ना पाच हजाराची साडी घेतली मी, हे बघा, हे का. आणि ह्यामध्ये दहा हजाराची घेतली आणि ही पंधरा हजाराची, आणि ही पण आहे बघा, ह्या सेलमध्ये मिळाले दोन. आणि ह्यामध्ये पण आहे दहा हजाराची साडी, खूप छान आहे ना बघा. एवढ्या साड्या घेतल्यात मी, एवढी खरेदी केली आहे मी मला.
प्रभु हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
अ, काय झालं तुला आज फिरायला? वेळ बीड लागले काय?
हो हो, वेडच लागले मला फिरायला. काय आहे ना, तुम्ही लग्नाच्या आधी काय म्हटलेला, मी तुला लंडनला, पॅरिसला, स्वित्झर्लंडला इकडे तिकडे फिरायला नाही नेलं तुम्ही नाही ना. आज लग्नाला सात वर्ष झाली, दोन मुलं झाली, तरी फिरायला नेताय अजून. आणि अशी फिरते ते पण बघवत नाही. किती सहन करायचं मी? हा हं?
सॉरी, तू फिर बाई, फिर तू.
आ, माझा हात, अरे नको, आ, अरे नको, अरे नको नको.
आ हा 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 ऐकू आ, उ, ऐकू, हाताला काय झालं? आ, आ, ऐकू, आ, ऐकू. हां, अहो, काय सांगायचं, नुसतं सुंदर आहे. हां, काम करत नाही, आळशी आहे नुसतं. हां, बसून असते, त्याला काही कळत नाही. किती सांगितलं तर भरभर काम कर करत नाही. हां, तुम्हाला सांगू का, एकदा सांगितलं की माणसानं लगेच पटकन काम करावं असं काही नाही बघा. हां, लय लय आळशी आहेत, लय सगळी नावं ठेवायला लागली अशी कशी काय. हा, काही कळत नाही काय नाही. हां.
माझा मित्र त्याची बायको असेल तशी, हा मला सांगायला लागलाय. काय माझी बायको ना खरंच लय सुगरण आहे बघा. माझ्यासाठी किती पळत्या धडपडत्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं काम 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 बघा. हा लय कामाचा लय म्हणजे तिला सवय आहे. सकाळी चार वाजता उठत्या, हा स्वयंपाक ही सगळं आवरून, मुलांचं आवरून, लय लय म्हणजे सुगरण आहे माझा बघा बायको. माझा खूप जीव आहे खरंच. माझ्या बायकोचा नाद करायचा नाही. ह्याच्या बायकोचं ते मला सांगायला लागला काय. हा काय करा त्या मित्राला, असते तिचं असं मित्र.